फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात मेडिकल ऑफिसर म्हणून काम करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवण्याची दुर्दैवी घटना घडून आता जवळपास 4 दिवस उलटून गेलेत. पण या प्रकरणात दररोज नवीन खुलासे होताना दिसत आहेत. डॉक्टर मुंडे यांनी हातावर लिहिलेला मजकूर समोर आला आणि या प्रकरणाला धक्कादायक वळण मिळालं. या मजकुरात उल्लेख असलेल्या Prashant Bankar आणि गोपाल बदने या दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पण या प्रकरणात डॉक्टर महिलेवरच करण्यात आलेले आरोप, बनकरच्या कुटुंबियांचे पुरावे असल्याचे दावे, या सगळ्या गोष्टी बघता कोर्टात या केसला काय वळण लागणार हा प्रश्न होताच. पण कोर्टात झालेल्या युक्तिवादादरम्यान सरकारी वकिलांनी डाईंग डिक्लेरेशन या लॅटिन टर्मचा उल्लेख केला. हे दोन शब्दच फलटणच्या महिला डॉक्टरची केस फिरवण्यात महत्त्वाचे ठरू शकतात. असं म्हणायचं कारण काय, या शब्दांचा अर्थ काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवण्याच्या प्रकरणात पोलिसांनी Prashant बनकरला अटक केली. बनकरने आपला शारीरिक आणि मानसिक छळ केला असं डॉक्टर मुंडे यांनी आपल्या तळ हातावर लिहिलं होतं. पण बनकरच्या कुटुंबियांनी डॉक्टर मुंडेच प्रशांतला त्रास द्यायच्या, त्यांनी प्रशांतला प्रपोज केलं होतं, पण त्यानं नकार दिल्यामुळे त्या नाराज झाल्या असाव्यात, त्या मानसिक तणावाखाली होत्या. आमच्याकडे त्यांनी प्रशांतला दिलेल्या त्रासाचे पुरावे आहेत, ते आम्ही पोलिसांना दिले आहेत असा दावा केला होता. थोडक्यात त्यांनी प्रशांतवर झालेले आरोप फेटाळत डॉक्टर मुंडे यांच्यावरच आरोप केले होते. दुसऱ्या बाजूला PSI Gopal Badne police स्टेशनमध्ये सरेंडर झाला तेव्हा त्यानं आपला न्यायव्यवस्था आणि पोलीस प्रशासनावर विश्वास आहे असं सांगितलं. अशातच डॉक्टर मुंडे यांच्यावर पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी, मेडिकल सर्टिफिकेट पोलिसांना हवं तसं देण्यासाठी दबाव होता असा आरोप मुंडे यांच्या घरच्यांकडून करण्यात आला. डॉक्टर संपदा मुंडे यांची विभागीय चौकशी सुरू असल्याचंही समोर आलं. पण या सगळ्यात पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की पोलिसांनी दबाव टाकल्याप्रकरणी चौकशी होणार नाही, कारण ही दोन्ही प्रकरणं वेगळी आहेत. डॉक्टरांनी तळ हातावर लिहिलेल्या मजकुराची चौकशी होणार आहे. त्यामुळे या प्रकरणाला नेमकी कुठली दिशा मिळणार हा प्रश्न होता. त्यातही आपल्यावर दबाव टाकल्याच्या प्रकरणात डॉक्टर संपदा मुंडे यांनी गोपाल बदनेचं सुद्धा नाव लिहिलं होतं. त्यामुळे या प्रकरणात बदनेचं काय होणार हा प्रश्न विचारला जात होता. रविवारी गोपाल बदनेला सुट्टीच्या कोर्टात हजर करण्यात आलं आणि तिथे त्याच्या वकिलांनी केलेल्या युक्तिवादाची बरीच चर्चा झाली. निलंबित PSI Gopal बदनेची बाजू मांडत असताना ॲडव्होकेट राहुल धायगुडे यांनी गोपाल बदने निर्दोष असल्याचा युक्तिवाद केला. ते कोर्टात म्हणाले, मुळात या प्रकरणाच्या FIR मधल्या नोंदीच विरोधाभासी आहेत. दोन गुन्हे घडलेले असताना एकच FIR करण्यात आला. डॉक्टर मुंडे यांनी हातावर लिहिलेल्या मजकुरामध्ये अत्याचार आणि छळ केल्याचा उल्लेख आरोपी क्रमांक 1 Prashant बनकरच्या संबंधाने आहे. डॉक्टर महिला आणि बनकर यांच्या 4 महिन्यांपासून लग्न करण्यावरून वाद सुरू होते. पीडित डॉक्टर ही बनकरच्या घरी राहत होती. मग स्वतःला संपवण्यासाठी ती हॉटेलमध्ये का आली? तिला घरातून बाहेर जाण्यासाठी प्रवृत्त करण्यात आलं का? या प्रश्नाचं उत्तर नाहीये. आरोपी क्रमांक 2 गोपाल बदने याला बळीचा बकरा बनवण्यात आला आहे. पीडित डॉक्टर आणि गोपाल बदने यांच्यात पोलिसांनी डॉक्टरकडे एका आरोपीला वैद्यकीय चाचणीसाठी नेल्यावर माझ्या ड्युटीमध्ये आरोपी का आणता या मुद्द्यावरून वाद झाला होता. 25 जूनला दोघांनी एकमेकांच्या विरोधात तक्रारी सुद्धा केल्या होत्या. पण त्यावेळेस अत्याचार झाल्याची तक्रार नोंदवलेली नाही असा मुद्दा त्यांनी कोर्टात मांडला. त्यानंतर आपल्या युक्तिवादात त्यांनी आरोपी क्रमांक 1 प्रशांत बनकरमुळे पीडित महिला स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त झाली हे हातावर लिहिलेल्या मजकुरातून लक्षात येतं. आरोपी क्रमांक 2 गोपाल बदनेला फक्त अडकवण्यासाठी त्याचं नाव लिहिण्यात आलं. जर पीडितेवर अत्याचार झाले असते तर त्याची वेळ, ठिकाण सगळं काही नोंदवता आलं असतं. मुळात हातावर लिहिलेला मजकूर सत्य आहे का यावरच प्रश्नचिन्ह आहे असं म्हणत गोपाल बदनेला एका दिवसाची पोलीस कोठडी पुरेशी आहे अशीही मागणी केली. पण कोर्टानं गोपाल बदनेला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट धायगुडे यांनी आपलं आरोपी गोपाल बदनेसोबत बोलणं झालेलं असून त्यांना आपण निष्पाप आहोत असा दावा केल्याचंही सांगितलं. त्यात एका बाजूला हा सगळा प्रकार प्रेमसंबंधांमधून घडला का, 4 वेळा अत्याचार झाले, मग पीडित डॉक्टर महिलेनं आधीच तक्रार का केली नाही, आता अत्याचार झाल्याचे पुरावे कसे मिळणार असे प्रश्नही विचारले जात होते. पण इथंच आला टर्निंग पॉइंट. सरकारी वकिलांनी कोर्टात केलेला युक्तिवाद. सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट Suchita Waikar बाबर यांनी बाजू मांडली. त्यांनी हे प्रकरण अत्यंत गंभीर असून महिलांच्या आत्मसन्मानाला धक्का पोहोचवणारा आहे असा उल्लेख केला. गोपाल बदनेला 7 दिवसांची पोलीस कोठडी देण्याची मागणी केली. लैंगिक अत्याचाराच्या घटनेची माहिती फक्त 2 व्यक्तींना होती, त्यातली एक व्यक्ती आता मयत आहे. त्यामुळे गुन्हा घडला ते ठिकाण आणि गुन्हा करण्याची पद्धत या दोन्हीची चौकशी आणि तपास करायचा आहे अशी मागणी त्यांनी केली. पण आरोपी गोपाल बदनेच्या वकिलांनी डॉक्टर मुंडे यांनी हातावर लिहिलेल्या मजकुरावर शंका उपस्थित केली होती. पण हा मुद्दा सरकारी वकिलांनी अत्यंत शिताफीनं पलटवला. मरणारी व्यक्ती कधी खोटं बोलत नसते असं म्हणत डॉक्टर मुंडे यांनी हातावर लिहिलेला मजकूर हे डाईंग डिक्लेरेशन आहे आणि डाईंग डिक्लेरेशन हे सत्य मानलं जावं याबाबतचे आदेश याआधी अनेक प्रकरणांमध्ये कोर्टानं दिलेले आहेत असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. आता सरकारी वकिलांनी वापरलेले डाईंग डिक्लेरेशन हे 2 शब्द या प्रकरणात महत्त्वाचे ठरू शकतात. पण डाईंग डिक्लेरेशन म्हणजे काय, तर मरणासन्न अवस्थेत असताना केलेलं विधान. म्हणजे एखादी व्यक्ती मरणाच्या दारात आहे, आपण वाचणार नाही याची तिला खात्री असेल, अशा वेळी त्या व्यक्तीनं आपल्या मृत्यूला जबाबदार असलेल्या घटनेबद्दल किंवा व्यक्तीबद्दल केलेलं विधान हे डाईंग डिक्लेरेशन म्हणून ओळखलं जातं. भारतीय पुरावा अधिनियम कायदा म्हणजेच इंडियन एव्हिडन्स ॲक्ट 1872च्या कलम 31(1) मध्ये याचा उल्लेख आहे. याचाच अर्थ डाईंग डिक्लेरेशन हे न्यायालयात पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जातं. हे डाईंग डिक्लेरेशन पुरावा म्हणून ग्राह्य धरण्याचा उद्देश हा असतो की मृत व्यक्तीचं म्हणणं न्यायालयापर्यंत पोचावं, हे विधान स्वतःच्या मनानं दिलेलं असावं, ते स्पष्ट आणि तर्कसंगत असावं, अशा काही अटीसुद्धा यात असतात. आता डॉक्टर मुंडे यांनी स्वतःला संपवण्याच्या प्रकरणात डाईंग डिक्लेरेशन म्हणून त्यांच्या हातावर लिहिलेला मजकूर ग्राह्य धरण्यात यावा असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी कोर्टात केला. या मजकुरात गोपाल बदने यानं अत्याचार केल्याचा आणि प्रशांत बनकर यानं छळ केल्याचा उल्लेख आहे. त्यामुळे हा मजकूर पुरावा म्हणून ग्राह्य धरला गेला तर बनकर आणि बदने दोघांच्या अडचणीत वाढ होऊ शकते. याआधी सुप्रीम कोर्टानं खुशालराव विरुद्ध स्टेट ऑफ बॉम्बे या 1958च्या केसमध्ये जर डाईंग डिक्लेरेशन हे विश्वसनीय आणि सुस्पष्ट असेल तर फक्त डाईंग डिक्लेरेशन हा पुरेसा पुरावा ठरू शकतो असं सांगितलं होतं. त्यामुळे डॉक्टर मुंडे यांनी हातावर लिहिलेला मजकूर महत्त्वाचा ठरणार आहे. अर्थात आरोपीच्या वकिलांनी आणि बनकर कुटुंबियांनी हा मजकूर खरा आहे का, तो डॉक्टर मुंडे यांनीच लिहिला आहे का, यावर प्रश्न उपस्थित केले आहेत. डॉक्टर मुंडे यांच्या हातावरच्या मजकुराची, त्यांच्या हस्ताक्षराची तपासणी होणार असल्याचे संकेतही पोलिसांनी दिले होते. पण हस्ताक्षर डॉक्टर संपदा मुंडे यांचं नाही असा दावा डॉक्टर मुंडेंच्या बहिणीनं केल्याच्याही बातम्या आहेत. त्यामुळे हस्ताक्षराची तपासणी होण्याची शक्यता जास्त आहे. पण या सगळ्यात हातावरचा मजकूर डाईंग डिक्लेरेशन मानला गेला तर या प्रकरणाला वेगळं वळण मिळू शकतं. अर्थात यासाठी काही पुरावे सुद्धा महत्त्वाचे ठरतील. आता या सगळ्या प्रकरणात महिला डॉक्टरच्या मृत्यूच्या काही तास आधी PSI Badne आणि Prashant बनकर यांच्यात व्हॉट्सअपवरून बराच वेळ बोलणं झाल्याचंही समोर आले. त्यामुळे व्हॉट्सअप कॉलवर दोघांमध्ये काय बोलणं झालं, या दोघांनी मिळून डॉक्टर मुंडे यांच्यावर दबाव टाकला का? बनकर कुटुंबियांनी PSI बदनेसोबत काहीच संबंध नसल्याचा दावा केला होता. मग या दोघांचं कनेक्शन काय होतं हे प्रश्न सुद्धा पुढे आलेत. त्यामुळे आता चौकशीत काय समोर येतं आणि हातावरच्या मजकुराच्या सत्यतेबाबत काय निर्णय येतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, डाईंग डिक्लेरेशन पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जाईल की या प्रकरणात आणखी कोणता ट्विस्ट येईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.